फलक अनावरणाच्या वेळी माजी सरपंच ॲडव्होकेट खर्डे पाटील यांनी माजी उपसरपंच ज्ञानेश्वर खर्डे पाटील यांच्यावर राजकीय टोलेबाजी केली. या टोलेबाजीतून कोल्हारचे राजकारण तापायला सुरुवात झाल्याचे संकेत मिळत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील साडेतीन शक्तीपीठ असलेल्या कोल्हार भगवतीपूर येथे भगवती मातेच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील यांच्या शुभ हस्ते राष्ट्रध्वज फडकविण्यात आला. गावातील सर्व शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ एकत्रित येऊन स्वातंत्र्य दिवस साजरा केल्यानं स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहात भर पडली आहे. ग्रामपंचायत कोल्हार बुद्रुक येथे सरपंच निवेदिकाताई बोरुडे यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकविण्यात आला. यावेळी ठराविक सदस्य, गावचे नागरिक व प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. भगवती मातेच्या प्रांगणात गावातील ग्रामस्थ व प्रतिष्ठित राजकीय व्यक्ती, New English School, Babasaheb Ambedkar College, Bhagwati Mata Vidyalaya, Pravara High School, New Chand Sultana Urdu High School, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा व जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेचे विद्यार्थी, शिक्षक व पालकवर्ग उपस्थित होते. माजी सरपंच सुरेंद्र खर्डे पाटील यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या उपस्थितीत ग्रामस्थ, मान्यवर, विद्यार्थी, शिक्षक, कामगार यांना शुभेच्छा दिल्या. कोल्हार येथील सर्व शाळेत स्वातंत्र्य दिन साजरा केल्यानंतर गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. दरम्यान मॉर्निंग ग्रुपच्या वतीने प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गालावर तिरंग्याची प्रतिमा उमटवण्यात आली. सर्व विद्यार्थी भगवती मातेच्या प्रांगणात सार्वजनिक स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमले होते. भगवती मातेसमोर सर्व शाळांचे एकत्रित सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या दिमाखात पार पडले. ग्रामीण पत्रकार संघाच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार प्रदेश अध्यक्षपदी संतोष बोरुडे यांची निवड झाल्याबद्दल कोल्हार बुद्रुक व भगवतीपूर या दोन्ही ग्रामपंचायतीच्या वतीने संतोष बोरुडे यांचा सत्कार करण्यात आला. भगवती मातेच्या प्रांगणातील स्वातंत्र्य दिन साजरा केल्यानंतर वंदे मातरम चौकात वंदे मातरम चौकाच्या फलकाचं अनावरण माजी सरपंच सुरेंद्र खर्डे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. फलक अनावरणाच्या वेळी माजी सरपंच ॲडव्होकेट खर्डे पाटील यांनी माजी उपसरपंच ज्ञानेश्वर खर्डे पाटील यांच्यावर राजकीय टोलेबाजी केली. या टोलेबाजीतून कोल्हारचे राजकारण तापायला सुरुवात झाल्याचे संकेत मिळत आहे. यावेळी सविता खर्डे, उपसरपंच कोल्हार बुद्रुक अशोक शेठ असावा, डॉक्टर जयराम खंडेलवाल, BK Kharde, advocate Vasantrao Kharde, Swapnil Nive, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर खर्डे, प्रकाश खर्डे, उपसरपंच कोल्हार भगवतीपूर दत्तात्रय राजभोज, सरपंच कोल्हार भगवतीपूर श्रीकांत खर्डे, अरुण बोरुडे, कोल्हार बुद्रुक व भगवतीपूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे.
Good morning, everyone. Respected guests, principal, teachers, parents, and all my dear friends. My name is Aditya Shankar Borude. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is our National Festival. It is celebrated on 15 August 1947 from the British rule. We got independence on 15 August 1947. 1947.
आज या ठिकाणी आपण सर्वजण अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आपल्या भारताचा 78वा Swatantra din साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. या प्रसंगी आपल्या कोल्हार आणि भगवतीपूर गावातील सर्वच मान्यवर, प्रामुख्याने त्यामध्ये कोल्हार ग्रामपंचायत, भगवतीपूर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील आपले ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर खंडेलवाल, अशोकभाऊ वासावा, बाळासाहेब खर्डे, विविध संस्थांचे पदाधिकारी, देवालय ट्रस्टचे पदाधिकारी, त्याचबरोबर भगवतीपूर ग्रामपंचायत सोसायटी याचे सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्याचबरोबर कोल्हार आणि भगवतीपूरमधील विविध शाळेंचे सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, ग्रामस्थ बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना मी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं 78व्या स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजचं हे पर्व आपण ब्रिटिश गुलामगिरीतून मुक्त झालो आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं म्हणून आपण आजचा हा सण साजरा करत असतो. आजच्या या दिवशी निश्चित मला असं वाटतं आपण सर्वांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या ज्या थोर स्वतंत्र सेनानी होऊन गेले, ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती बलिदान दिलं, त्यांना त्यांची आठवण करण्याचा आजचा दिवस आहे. आपण त्यांना नतमस्तक, त्यांच्यासमोर नतमस्तक झालं पाहिजे असं मला वाटतं. त्याचबरोबर त्यांनी केलेल्या त्यागाचा आणि बलिदानाची आठवण आपण आजच्या दिवशी केली पाहिजे. आपल्याला हे जे स्वातंत्र्य मिळालं, बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की हे खूप सहज आणि स्वस्त मिळालं, असे आपली सध्या काही लोकांची भावना झालेली आहे. पण आपण सर्वांनी एक जाण ठेवली पाहिजे, अनेक लोकांनी आपलं प्राण त्याग केला आणि त्यानंतर जे खूप कठीण संघर्षानंतर हे स्वातंत्र्य मिळालं आहे त्याची किंमत आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. मी या प्रसंगी आपल्याला सर्वांना, संपूर्ण ग्रामस्थांना एक विनंती करू इच्छितो की सर्व धर्म समभावाची भावना ही आपली कायम टिकून राहिली पाहिजे. जगामध्ये भारताचा एक वेगळा ठसा जो उमटलेला आहे त्याचं कारण असं की इथं विविध जाती धर्माचे, विविध पंथाचे लोक गेल्या अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या गुण्या गोविंदाने नांदतात. मला असं वाटतं की मध्यंतरीच्या काळामध्ये थोडंसं तणावाचं वातावरण सगळीकडेच आपल्याला दिसून येतंय. जाती जातीमध्ये तणाव निर्माण होण्याचा होताना दिसतोय. तर मी या निमित्ताने आपल्या ग्रामस्थांना विनंती करेल की आपण सर्वांनी गुण्यागोविंदाने, एक विचाराने, जातीभेद विसरून या ठिकाणी आपल्या गावाच्या विकासासाठी एकत्र आलं पाहिजे. गावाची बाजारपेठ आणखी आपल्याला कशी फुलावता येईल, आपल्या गावाचं नाव कसं मोठं होईल त्या दृष्टीने आपण एकत्रित येऊन काम केलं पाहिजे. राजकीय मतभेद, जातीपातीचे मतभेद हे सर्व विसरून आपण एकत्र आलं पाहिजे अशी मी या निमित्ताने विनंती करतो. आमच्या तरुण मित्रांना सुद्धा मी सांगू इच्छितो, सगळ्या विद्यार्थी मित्रांना दरवेळेसच मी हे मुद्दाम सांगतो की तुमचं जे वय आहे या वयामध्येच मुलं थोडेसे भरकटतात किंवा त्यांना चुकीचं मार्गदर्शन केलं जातं. सध्या तर व्हॉट्सअप म्हणजे सोशल मीडियावरती इतक्या चुकीच्या पोस्ट, खोट्या पोस्ट टाकल्या जातात आणि आपण त्या पोस्ट वाचून त्या आधारे आपण आपला निर्णय घेतो आणि कुठलं तरी कृत्य विनाकारण चुकीच्या माहितीच्या आधारे आपण करतो किंवा एकमेकाचा द्वेष करायला सुरुवात करतो. तर मी आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना, तरुण मित्रांना, ग्रामस्थांना विनंती करेल की सोशल मीडियाच्या पोस्टवरती आपण भरोसा न ठेवता खात्री केल्याशिवाय कुठली रिॲक्शन आपण देऊ नका. शांतता प्रस्थापित राहील नुसतं कोल्हार भगवतीपूरमध्ये नाही तर संपूर्ण भारतामध्ये व्हावी अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांचं मोलाचं सहभाग त्यामध्ये पाहिजे. त्याचबरोबर कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मी आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की आता हा जो कॉन्क्रीट रस्ता या ठिकाणी झालं, एक व्यापारी संकुल झालं, खूप चांगलं काम कोल्हार भगवतीपूरमध्ये होतंय. गावाची स्वच्छता जर ठेवली तर आणखी आपल्या वैभवामध्ये भर पडणार आहे. आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांकडून माफक अपेक्षा व्यक्त करतो. दोन्ही ग्रामपंचायत त्यांच्या परीनं जेवढं शक्य तेवढं काम करतायत, परंतु आपल्या सर्वांच्या सहभागाची त्यामध्ये आवश्यकता आहे. कचरा आपल्या गावामध्ये होणार नाही याची आपण दखल घ्यावी एवढी एक विनंती करतो. वृक्षारोपण वगैरे या गोष्टी तर आहेच, आपण त्या केल्या पाहिजे. महत्त्वाचं या दिवशी एकच सांगेल की कोल्हार भगवतीपूरमध्ये शांतता राहावी, चांगली व्यापारी पेठ, बाजारपेठ आपली फुलावी यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. वादविवाद आपल्या गावामध्ये होणार नाही याची सर्वांनी दखल घ्यावी. या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी केली म्हणून त्यांचा सत्कार या ठिकाणी झाला. बरेचसे शाळेचे विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील, खेळामध्ये असतील, खूप चांगलं यश त्यांनी संपादन केलेलं आहे. आता रयतमध्ये सुद्धा सकाळी आम्ही 10-12 विद्यार्थ्यांचे सत्कार केले. वेगवेगळ्या शाळेंच्या सर्व त्या पारितोषिक विजेत्या विद्यार्थ्यांना मी आमच्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपलं लक्ष अभ्यासाकडे केंद्रित करा. इतर गावाच्या बाबीमध्ये, इतर गोष्टींमध्ये लक्ष देण्याचं तुमचं वय नाही आहे. योग्य वेळ आल्यानंतर तुम्ही तेही करा, पण आज तुम्ही प्रामुख्याने तुमच्या कुटुंबाचं नाव कसं उज्ज्वल होईल, तुमच्या गावाचं नाव कसं उज्ज्वल होईल या दृष्टीनं आपण काम करावं अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा कोल्हार भगवतीपूरच्या सगळ्या ग्रामस्थांना आणि विद्यार्थी मित्रांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर इथं व्यासपीठावर उपस्थित जे मान्यवर आहेत त्यांना एक विनंती आहे की आपला हा जो चौक आहे त्याला वंदे मातरम चौक म्हणून तो चौक आपला आहे, परंतु कॉन्क्रिटीकरणाच्या कामाच्या वेळेस तिथला बोर्ड काढला गेला होता, त्याचं अनावरण नवीन बोर्डचं आता आहे. तर व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांना विनंती आहे का त्या चौकात आपण सर्वांनी यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.